आज या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे, तर काय भावना आहे तुमच्या?
आज या ठिकाणी वाखरी जिल्हा परिषद गटातून आमच्या सौभाग्यवती माधुरीताई समाधान गाजरे यांनी अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे आणि ह्या आम्ही निवडणूक लढवतोय हे जनतेमध्ये फिरून त्यांच्या भावना घेऊन विकासाच्या मुद्द्यावर आणि आजपर्यंत केलेल्या कामावरती आम्ही निवडणूक लढवतोय.
इच्छुकांची संख्या मोठी झाली आहे, काय कसं आता काय भूमिका राहणार पुढे?
काय इच्छुकाची संख्या मोठे, निवडणूक लढवावी वाटणं साहजिक आहे, प्रत्येकाचा तो हक्क आहे लोकशाहीने दिलेला. आणि मी वाखरी गटातून घेतोय.
तुम्ही विठ्ठलचे संचालक आहे, मग अभिजित पाटलांकडे तुम्ही तिकीट मागित नाही का तुतारीचं किंवा घड्याळाचं?
आणि हो. हो, मी त्यांना तिकीट मागितलं. आमच्या भरपूर वेळा आम्ही गावामध्ये फिरलो, त्या वेळेस आम्हाला सांगितलं की अर्ज तरी भरूया.
आपली उमेदवारी निश्चित आहे का परत काढून घेणार आहे?
नाही नाही नाही, आम्ही आता आबांच्या सल्ल्यानुसारच काय असेल ते पुढे जाऊन मार्ग काढणार. त्यामध्ये
कुठलं विजन घेऊन आपण मैदानात आलाय सर?
मी या ठिकाणी आरोग्य, शिक्षण, पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर रस्ते आणि ज्या काही शेतकऱ्याच्या समस्या आहेत, त्याचबरोबर लहान लेकरांच्या शिक्षणाच्या समस्या आहेत, या समस्यावरती आणि प्रशासन दरबारी शेतकऱ्यांना जो न्याय मिळत नाही बऱ्याच गोष्टीसाठी, तो विजन घेऊन आम्ही लढतोय.
वाखरी जिल्हा परिषद गट हे पूर्णपणे हाय व्होल्टेज म्हटलं जातं, त्यातील तगडी उमेदवाराचं आव्हान वाटतंय का?
हा, नाही, जर आबांचं म्हणजे आमचं आबांचं बोलणं झालेलं आहे, जर या ठिकाणी आम्हाला उमेदवारी जर त्यांनी जाहीर केली, पुरस्कृत केली, तर आम्हाला कुणाचं आव्हान वाटत नाही.